जे लोक पुतळे बसवतात, बनवतात आणि बनवणाऱ्यांनी पण बरोबर लक्ष दिलं पाहिजे. तरी सुद्धा या पुतळ्यांच्या बाबतीमध्ये शासनाने पूर्वीपासून फार कडक नियम केलेले आहेत. तो पुतळा कसा दिसला पाहिजे, तो कसा असला पाहिजे, तो बरोबर आहे का, अनेक त्याचे जे आहेत ना परवानग्या घ्याव्या लागतात. अनेक वेगवेगळ्या वेगळ्या कला संचलनापासून तर अनेकांच्या परवानग्या असतात. पी डब्ल्यू डी पण असेल, परंतु काही चौथरा असेल, कुठे बसवला काय. मला असं वाटतं की हे एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा अशा गोष्टी घडतात. याच्यामध्ये मुळात काहीतरी काही चूक आहे का पुतळा बनवण्यामध्ये? मला कल्पना नाही, पण मी असं ऐकतो. कोण म्हणतात ते नट बोल्ट ते बनवलेले होते, त्याच्यामुळे नट बोल्ट गंजले आणि हवेने तुटले वगैरे, कुणी काय कुणी काय. पण हे पुतळे बनवण्याचे त्या एक विशिष्ट पद्धती असते, त्याचे योग्य प्रकारे वेल्डिंग करणे, हवा किती आहे. आता वल्लभभाई पटेलांचा एवढा मोठा पुतळा असेल, तिथे पण हवा तर असणारच, परंतु सर्व प्रकारचा विचार करून या सगळ्या गोष्टी केल्या जातात. हवेचा जास्तीत जास्त रोख किती मोठा असेल, काय स्पीड असेल आणि त्याप्रमाणे मजबूतीसाठी काय करायला पाहिजे, त्याचा बेस कसा असला पाहिजे. कुठेतरी गफलत तर झालेली आहे एवढं तर नक्कीच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.